केळघर जावली तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या केडंबे गावात सेवाभावी संस्था आई श्री महालक्ष्मी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष वैभवजी ओंबळे दरवर्षी गावातील तसेच परिसरातील महिलांना विविध देवस्थानाची दर्शनवारी घडवतात. यावर्षी सुद्धा 26 जानेवारी रोजी गावातील तसेच परिसरातील सुमारे 250 महिलांना जेजुरीच्या खंडोबा, मोरगावच्या मयुरेश्वराचे दर्शन घडविले. जावली तालुक्यातील या ट्रस्टने सलग दुसऱ्या वर्षीही हा सुंदर उपक्रम कायम ठेवला आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी व्यसनमुक्त युवक संघाचे राजाध्यक्ष विलास बाबा जवळ म्हणाले, दर्शनवारी हा उपक्रम स्तुत्य आहे, तसेच या दर्शनवारीचा माता भगिनींनी मनसोक्त आनंद लुटा.
आणि यावर्षी आम्ही अशाच पद्धतीने आळंदी, देहू, जेजुरी आणि नारायणपूर, बालाजी अशा पद्धतीचं दर्शन केलं.
कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांना तिरंगा टोपी आणि हातातील तिरंगा बँड देण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, माता महालक्ष्मी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच बोंडारवाडी धरणाचे जनक स्वर्गीय विजयराव मोकाशी यांचे प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून करण्यात आली.
त्यामुळे यामध्ये किती कष्ट असतात, कारण माझ्या माता भगिनी जेजुरीमध्ये उतरल्या की अर्धा गेट वर चढलेले असतात, अर्धा खाली राहिलेले असतात. बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांना हे टेन्शन असतं, माझी एखादी माता जर हरपली तर करायचं काय, घरी जाऊन काय सांगायचं.
कार्यक्रम प्रसंगी सर्व कार्यकर्ते तसेच उपस्थित महिला वर्ग आणि प्रमुख मान्यवर उपस्थित होते. अमर रहे अमर रहे मोकाशी साहेब अमर रहे अशा घोषणा सभास्थानी देण्यात आल्या.
त्यामुळे कृपया एकमेकीला सोडू नका, एकमेकीला घट्ट धरून राहा, एकमेकीपासून बाजूला जाऊ नका.
ज्या ज्यावेळी बोंडारवाडी धरणासाठी तुम्हाला हाक दिली जाईल त्यावेळी सर्व महिलांनी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे अशी इच्छा उपस्थितांनी व्यक्त केली.
काहीतरी खरेदी करायचंय म्हणून जे काय आपल्याला वेळ दिला जाईल तेवढ्या वेळेमध्ये आपण खरेदी करा, अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
सरपंच परिषदेचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष बजरंग चौधरी यांनी संघटनेचे महत्त्व समाजापुढे मांडले.
खरोखर आपली ही जोडली गेलेली माता भगिनींची विंग निश्चित पद्धतीने या भागाच्याच नव्हे तर या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं घेऊन जाणारी ही एक मोत्याची माळ आहे असं आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे.
आई श्री महालक्ष्मी ट्रस्टचे संस्थापक आणि अध्यक्ष वैभवजी ओंबळे यांनी कार्यक्रमाचे पूर्ण श्रेय हे संघटनेच्या कार्यकर्त्यांचे आहे असे मत व्यक्त केले. सदरच्या देवदर्शन प्रवासामध्ये कैलासवासी विजयराव मोकाशी साहेब यांचे बंधू श्री राजेंद्र मोकाशी, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई यांनी महिलांना मार्गदर्शन केले आणि डॉक्टर कोकाटे लिखित मा जिजाऊ यांच्या जीवनगाथेवर आधारित तेलचित्राच्या 300 पुस्तकांच्या प्रती महिलांना वाटप केल्या.
बोंडारवाडी धरण कृती समितीच्या माध्यमातून स्वर्गीय विजयराव मोकाशींनी या भागाला, या तालुक्याला एक स्वप्न दाखवलं, बोंडारवाडी धरण निर्मितीचं, आणि ते पूर्णत्वास जाण्यासाठी खऱ्या अर्थानं जर सगळ्यात जास्त जर मेहनत कोणी घेतली असेल तर केडंबे विभागातील पंचक्रोशीतील माझ्या माता भगिनींनी घेतलेली आहे.
सदरच्या कार्यक्रमानिमित्त व्यसनमुक्ती युवक संघटनेचे राजाध्यक्ष विलास बाबाजवळ केळघर गावचे सुपुत्र दानशूर व्यक्तिमत्व राजेंद्र शेठ धनावडे, सरपंच परिषद सातारा जिल्हा उपाध्यक्ष बजरंग चौधरी, जावली तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील अण्णा धनावडे, बोंडारवाडी धरण कृती समितीचे नारायण सुर्वे, श्रीरंग बैलकर, जगन्नाथ जाधव, सुरेश कासुर्डे, विलास शेळके, जगन्नाथ पार्टे, संकेत पाटील, उषा उंबरकर, सुधा चिकणे या सर्वांनी उपस्थिती दर्शवली होती.
त्यामुळे तुमच्या चरणावरती नतमस्तक होऊन अधिक वेळ न घेता, कारण तुम्ही सगळे आता जाण्याच्या मोडमध्ये आहात. आपण सगळे शेतकरी कुटुंबातील आहोत. मला वाटतं की महामाऊलीपासून हात काढणीपर्यंत सगळ्यात कष्ट कुणाचे असतील तर माझ्या माता भगिनींना असतील. त्या माता भगिनींना आपण सगळे घडवणाऱ्या महालक्ष्मी ट्रस्टसाठी एकदा जोरदार माता भगिनींनो टाळ्या वाजवा. अशाच पद्धतीच्या संधी आपल्या माध्यमातून या महिला भगिनींना मिळाव्यात अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाधान ओंबळे, प्रथमेश भणगे, गणेश ओंबळे, अमोल ओंबळे, सचिन ओंबळे, केवल ओंबळे, नवनाथ ओंबळे, भानुदास ओंबळे, प्रताप लोहार, संतोष गायकवाड, अजय ओंबळे, मंगेश ओंबळे, भैरवनाथ ओंबळे या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले.
वैभवजी ओंबळे असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. कारण आई कोयना आपली त्याचबरोबर राखी, समतोल तख्त होईल तुझ्या चरणासी.
पुणे विभागातील ट्रस्टचे कार्यकर्ते रणजित ओंबळे, अक्षय ओंबळे, नितीन ओंबळे आणि स्वप्नल ओंबळे यांनी महिलांमध्ये अल्पोपहाराचे वाटप केले.
छत्रपती शिवाजीराजांनी आपल्या आईची सुवर्ण तुला केली. आमचे सगळे बांधव सुवर्ण तुला तुमची नाही करू शकत, पण माझ्या आईला देवदर्शन घडवू शकतात.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंदा ओंबळे यांनी केले.
हेच महालक्ष्मी माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे.
आभार राजेंद्र जाधव यांनी मानले. News मराठी Live प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, केळघर, तालुका जावली.
छत्रपती शिवरायांना प्रमुख यांचा सन्मान केला आणि तोच सन्मान घेऊन ही ट्रस्ट पुढे जाते. त्या ट्रस्टला मनापासून या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं, जावळी तालुका वारकरी संघाच्या वतीनं, बोंडारवाडी धरण कृती समितीच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण. असताना हे सगळं नियोजन करत असताना यामागं जे परिश्रम घेतले जातात, गेले महिना 2 महिने तरी यावरती परिश्रम घेतले जात असतील, आपल्यापर्यंत संदेश पोहोचवले जात असतील, बस ठरवल्या जात असतील, त्या त्यासाठी लागणारं अर्थसहाय्य उभं केलं जात असेल. आपल्या सगळ्या महिला भगिनींना मी या ठिकाणी सांगतो की हे कष्टणारे हात, त्यांच्या ज्या काही कल्पना आहेत त्या आपण सातत्यानं लक्षामध्ये ठेवल्या पाहिजेत. आपण मैत्रिणी मैत्रिणी असतो, आपल्या शेजारी पाजारी असतो, आपण सातत्याने या ठिकाणी एकमेकाशी गप्पा मारत असतो. परंतु आज आपल्या सगळ्यांना वाटतं की माझी मैत्रीण माझ्याकडला असली पाहिजे, माझ्या शेजारी बसलेली असली पाहिजे, मग मी पुढंच बसली पाहिजे, मला मागच्या सीटवरती का, मला पुढच्या सीटवरती का, या सगळ्या कल्पना थोड्याशा एक दिवसासाठी बाजूला ठेवा. हा प्रवास म्हणजे आपल्याला एकत्र आणण्यासाठी केलेली ही योजना आहे. त्या निमित्तानं माझ्या माता भगिनींना एक सुखाचा दिवस, आजचा हा प्रेमाचा दिवस, हा आजचा हा दर्शनाचा दिवस, या निमित्तानं आपल्याला या महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपल्याला ही सहल लाभलेली आहे. खरं.
रस्त्याला माणसं बघा, माणसं बघा रस्त्याला. नाही भेटले. 2 मिनिटं मी फोटो काढून आलो.